नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे तुमचं Indian Political Facts या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज मी दिल्ली निवडणुकीच्या विषयावर बोलणार आहे. या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचा पराभव का झाला, अरविंद केजरीवाल का पडले, तसंच या पराभवा पाठीमागं असणारी जी वेगवेगळी कारणं आहेत त्या कारणाविषयी चर्चा करणार आहे. या निवडणुकीमध्ये काँग्रेस झिरोवर का राहिली, भाजपला एवढं मोठं यश का आलं, याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागील दहा वर्षापासून दिल्लीवर आम आदमी पार्टी पक्षाची सत्ता होती. माजी मुख्यमंत्री आणि आपचे नेते, आपचे संयोजक अरविंद केजरीवाल यांना दारू घोटाळ्याच्या मुद्द्यावरून जेलमध्ये जावं लागलं. तसेच त्यांनी जे वेगवेगळे घोटाळे केले होते त्याच्यावर त्यांच्यावर जे वेगवेगळे आरोप होते त्या आरोपांच्या कारणावरून त्याला जेलची हवा खावी लागली. आम आदमी पक्षाच्या आतिशी या मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्यांनी दिल्लीचा कारभार हाकायला सुरुवात केली. या गोष्टी होत्या निवडणुकीच्या अगोदरच्या. या निवडणुकीमध्ये दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचा एवढा दारुण पराभव होण्याची कारणं काय, तर त्यामध्ये आम आदमी पक्षाला दिल्लीतून हद्दपार होण्यासाठी बरीच अशी वेगवेगळी कारणं कारणीभूत ठरलेली आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते मद्य घोटाळा. अरविंद केजरीवाल यांच्यावर मद्य धोरण घोटाळ्याचे भाजपकडून आरोप झाले, काँग्रेसकडून आरोप झाले. तसेच त्या ठिकाणच्या जी जनता आहे त्या जनतेनेही ही गोष्ट त्यांना पसंत पडली नाही आणि या मद्य धोरणावर त्यांनी हे मद्य धोरण राबवत असताना दिल्लीमध्ये घोटाळा झाल्याचा त्यांच्यावर आरोप आला आणि त्या आरोपामध्ये त्या अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये जावं लागलं. भाजपनं या मुद्द्यावर सलग तीन वर्ष अरविंद केजरीवाल यांना घेरलं आणि याच मद्यधोरण घोटाळ्याच्या कारणावरून अरविंद केजरीवाल यांच्याबरोबर मनीष सिसोदिया, संजय सिंह यांना जेलची वारी खावी लागली. पाच वर्षाच्या कालावधीमध्ये दिल्लीत सत्ता आल्यानंतर आम आदमी पक्षाने जी धोरणं राबवली होती त्या धोरणावरून वेगवेगळे आरोप आप आम आदमी पक्षाच्या सरकारवर झाले, आम आदमी पक्षावर झाले. या आरोपांच्या कारणावरून जे स्वच्छ प्रतिमा आहे असं मानणारे अरविंद केजरीवाल यांनाही जेलमध्ये जावं लागलं. यामध्ये प्रामुख्याने मद्य धोरण घोटाळा, जलमन घोटाळा, कंत्राटदारांकडून पैसे वसूल केल्याचा आरोप आम आदमी पक्षावर आणि दिल्लीतली केजरीवाल सरकारवर आरोप झाले. त्या आरोपांमुळं आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा डागाळली. त्यांच्याबरोबर त्यांचे जे इतर मंत्री होते त्या इतर मंत्र्यांनाही जेलची हवा खावी लागली. तसंच ज्यावेळेस दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी जाहीर केलं होतं की मी मोठ्या गाड्यात फिरणार नाही, मी मोठ्या घरामध्ये राहणार नाही. पण पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे याच्या अगोदरची जी टर्म होती अरविंद केजरीवाल यांची, त्या टर्ममध्ये आम आदमी पक्ष सत्तेवर आल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी जे मुख्यमंत्री निवासावर जो खर्च केला त्याला शीश महला म्हणून बाहेर भाजपनं संबोधलं आणि याच कारणावरून त्यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले. त्यांनी घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आला. तसंच त्यांनी जनतेला दिलेली जी आश्वासनं होती ती आश्वासनं न पूर्ण करता, दिल्लीच्या विकासावर लक्ष केंद्रित न करता दिल्लीचा जो विकास आहे तो विकास खुंटवण्यात आम आदमी पक्ष याचा मोठा हातभार असल्याचा आरोप जनतेकडून करण्यात आला, भाजपकडून करण्यात आला, तसंच ऐन टायमाला काँग्रेसकडून असा आरोप करण्यात आला. निवडणुकीपूर्वी अरविंद केजरीवाल यांना जेलमध्ये जावं लागलं. त्यानंतर त्यांनी जेलमधूनच दिल्लीतलं सरकार चालवलं. पण ज्यावेळेस त्यांना जामीनवर सोडण्यात आलं त्यावेळेस माननीय सुप्रीम कोर्टानं सांगितलं की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री राहू शकतात, पण ते शासनाच्या किंवा सरकारच्या कुठल्याही फाईलवर सही करू शकत नाहीत. त्यामुळं अरविंद केजरीवाल यांनी आतिशी यांना मुख्यमंत्री बनवलं आणि आतिशी यांना मुख्यमंत्री बनवल्यानंतर ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री पदाचा दावेदार न ठरवता, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार न ठरवता केवळ उपमुख्यमंत्री पद मनीष सिसोदिया यांना दिलं जाईल अशी घोषणा केली. पण मुख्यमंत्री पदावर कायमस्वरूपी सस्पेन्स राहिला. या आणि अशा कारणामुळं त्यांच्याबरोबर असलेली जनता आहे ती जनता त्यांच्या विरोधात गेली, जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास उडला आणि त्यामुळं आम आदमी पार्टी पक्ष हरण्यामध्ये मोठा हातभार लागला. आम आदमी पक्षाचं कुचकामी धोरण, तसेच आतिशी यांनी घेतलेले काही निर्णय आणि अरविंद केजरीवाल यांची झालेली जेलवारी, तसेच मनीष मनीष सिसोदिया आणि इतर मंत्र्यांनाही जेलमध्ये जावं लागलं. त्या कारणामुळं आम आदमी पक्षाची प्रतिमा डागाळली आणि या प्रतिमेला किंवा जे स्थानिक उमेदवार होते किंवा स्थानिक नेते जे होते इतर, या नेत्यांना आपल्यावर आरोप होऊ नयेत किंवा आपल्याला जेलमध्ये जाण्याची वेळ येऊ नये यासाठी त्यांनी आम आदमी पक्ष सोडला आणि भाजपमध्ये बऱ्याच लोकांनी प्रवेश केला. त्यामुळं आम आदमी पक्षाची जी ताकद होती ती ताकद मोठ्या प्रमाणात भाजपबरोबर गेली. त्याचा फायदा भाजपला झाला. निवडणुकीमध्ये भाजपनं सत्तरपैकी अठ्ठेचाळीस जागावर यश मिळवलं. आम आदमी पक्षातील ज्या लोकांनी पक्षांतर केलं त्यामध्ये आम आदमी पक्षाचे मुख्य नेते कैलाश गहलोत, राजेंद्र पाल गौतम या जनाधार असलेल्या आणि पक्षाचे संकटमोचक असलेल्या नेत्यांनी भाजपला जवळ केलं आणि आम आदमी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपच्या गोटात येऊन भाजपतर्फे निवडणूक लढवली.
त्यामुळेही आम आदमी पक्षाची सत्ता जाण्यास किंवा कमी जागा येण्यामध्ये हे काही एक कारण, महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे. या निवडणुकीमध्ये भाजपनं फक्त आम आदमी पक्षालाच हरवलं नाही, तर आम आदमी पक्षाचे संयोजक किंवा आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांचा दारुण पराभव केला. यामध्ये प्रवेश वर्मा यांनी आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांना मोठ्या फरकाने हरवलं. त्यामुळं दिल्लीमध्ये भाजपची जी सत्ता आहे ती सत्तावीस वर्षानंतर भाजपची सत्ता आली आणि याच कारणामुळं दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची ही सत्ता गेली. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला भोपळाही फोडता आला नाही. सलग तिसऱ्यांदा या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एकही आमदार निवडून आला नाही, केवळ भोपळा त्यांच्या हाती मिळाला. त्याचबरोबर या निवडणुकीतील यशाबरोबर भाजपची आता सत्ता जी आहे ती वीस राज्यामध्ये सत्ता स्थापन झालेली आहे. या निवडणुकीमध्ये भाजपनं जी लावलेली ताकद होती ती ताकद म्हणजे भाजपनं दिल्ली सरकारमध्ये असलेला भ्रष्टाचार रस्त्यावर आणला. आम आदमी पक्षाचे बरेच नेते जेलमध्ये गेले. या गोष्टींचा जनतेसमोर भाजपनं प्रचारामध्ये उपयोग केला. त्याचबरोबर आम आदमी पक्ष म्हणजे आपत्ती असा उल्लेख नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला आणि त्यानंतर भाजपच्या आणि काँग्रेसच्या बऱ्याच नेत्यांनी आम आदमी पक्षाला आपत्ती म्हणून संबोधलं. त्याचाही मोठ्या प्रमाणावर परिणाम आदमी पक्षाच्या पराभवात झाला आणि त्याचा फायदा भाजपला झाला. यामुळे भाजपच्या जागा ज्या वाढण्याचं कारण आहे प्रामुख्याने हे एक कारण आहे. तसंच आता मी पाठीमागं सांगितलं त्याप्रमाणे अरविंद केजरीवाल यांचं जे शासकीय निवासस्थान होतं त्या शासकीय निवासस्थान अतिशय आलिशान स्वरूपात असं तयार केलं, त्याच्यावर करोडो रुपयांचा खर्च केला आणि या सर्व गोष्टी भाजपनं जनतेसमोर आणल्या. लोकांना राहायला घरं नाहीत. अरविंद केजरीवाल यांना गरीब जनता दिसत नाही, पण त्यांनी स्वतःच्या शासकीय निवासस्थानावर करोडो रुपयाचा खर्च करून त्याला शीश महल बनवलं आणि भाजपनं या पाच वर्षामध्ये या शीश महलचा किंवा अरविंद केजरीवालचं जे शासकीय निवासस्थान होतं, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांचं ते शासकीय निवासस्थान आहे, शीश महल म्हणून संबोधलं आणि त्याचाही मोठ्या प्रमाणावर परिणाम जनतेच्या मनावर झाला आणि या प्रमुख कारणामुळेही भाजपचा विजय जो आहे तो सोपा झाला. या निवडणुकीमध्ये फक्त अरविंद केजरीवालवर झालेले आरोप किंवा आम आदमी पक्षावर झालेले आरोपच भाजपला सत्तेवर येण्यासाठी कारणीभूत नाहीत, तर पाठीमागील काळामध्ये आम आदमी पक्षाच्या सरकारनं दिल्लीतल्या जनतेसाठी जे स्वच्छ आणि मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा करणं गरजेचं होतं तसा पाणी पुरवठा केला नाही. त्याचबरोबर भाजपनं दूषित पाणी पुरवठ्याचा आरोप केल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली जलमंडळ हे अतिशय व्यवस्थितरित्या काम करते, अतिशय स्वच्छ पाणी आहे अशा प्रकारचा आव्हान या गोष्टी जनतेसमोर मांडण्यात भाजपला यश आलं आणि त्याचा विपरीत परिणाम आम आदमी पक्षाच्या जागा कमी येण्यावर झाला आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं संघ परिवाराला सोबत घेऊन निवडणूक लढवली. अतिशय तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली. गल्लीबोळामध्ये जाऊन भारतीय जनता पक्षानं प्रचार केला. तसंच याच गोष्टीबरोबर भारतीय जनता पक्षानं अतिशय ताकदवान असे उमेदवार या निवडणुकीमध्ये उतरवले. यामध्ये प्रवेश वर्मा, रमेश बिधुडी, दुष्यंत गौतम यांच्यासारखे तळागाळातील नेते आणि भाजपचा मुख्य चेहरा असलेले नेते, त्यांचा सं जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे, या लोकांना निवडणुकीमध्ये उतरवल्यामुळं भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली आणि याचा चांगला परिणाम या निवडणुकीमध्ये भाजपला अठ्ठेचाळीस जागा आल्या हे आपल्याला दिसून येईल. या वेगवेगळ्या कारणावरून दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाचा पराभव झाला, भाजप सत्तेवर आली. मित्रांनो, मी ही जी कारणं आपल्याला सांगितली त्या व्यतिरिक्त आणखी काही कारणं असतील किंवा आम आदमी पक्ष या निवडणुकीमध्ये का हरला, भारतीय जनता पक्ष या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस जागावर का निवडून आला, तसंच काँग्रेसला या निवडणुकीमध्ये भोपळाही फोडता आला नाही, याविषयी आपली जर मतं असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.